नमस्कार, मनसे सोशल यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. आज एक मे महाराष्ट्र दिन. महाराष्ट्र दिनाच्या अ, सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपण आता ज्या ठिकाणी आहोत तिथे अ, महाराष्ट्राला स्वतंत्र राज्य म्हणून दर्जा मिळवून देणाऱ्या एकशे सहा हुतात्म्यांनी जो बलिदान दिलं त्या ठिकाणी आपण अ, त्यांच्या आठवणीचा जो स्तंभ उभारला त्या ठिकाणी आपण तिथे उभे आहोत. इथे महाराष्ट्र दिनानिमित्त असंख्य लोक हुतात्म्यांना नतमस्तक व्हायला इथे येत असतात. आज अ, मनसे प्रमुख सन्माननीय राजसाहेब ठाकरे सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि एकशे सहा हुतात्म्यांना विनम्र अधि- अभिवादन करणार आहेत. सन्माननीय राजसाहेब थोड्याच वेळात इथे येतील आणि विनम्र अभिवादन करतील.
बहु असोत सुंदर संपन्न की महा, बहु असोत सुंदर संपन्न की महा, प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा, प्रिय अमुचा एक.